तो हेलो शुलुलुलु, आज हम ब्लॉग नहीं तो पिक्चर बनाने वाले हैं. तो enjoy this video guys, like पण करना, सबस्क्राईब पण करना. चुम्मा.
तो कैसे हैं आप लोग भाई? आ, भाई लोग, आज जो हम आए भाई डोंगर में घूमने, तो आप देख सकते हैं भाई, इधर हमारी पब्लिक है भाई. इधर हम जा रहे हैं भाई एकदम खतरनाक सात बजे सुबह सुबह के. आगे भाई उमेश शेठ है, अक्षय शेठ है, गणेश शेठ है भाई. हमारे कॅमेरा भाई फालके है. आपण कड्यावरती आहे एकदम खतरनाक. तर भावांनो, बघू शकता, इथं मोठा कडा आहे भावांनो. इथं पडल्यावरती ना भाई हाडकं पण दिसत नाही. तर अजून पुढे तुम्हाला दाखवतो अजून. चला भाई. भाई लोक, आम्ही आता वरती चढलोय भाई. बघू शकता तुम्ही, आमची पलटण किती जणांची आहे? पाच जण आहेत आम्ही भाई. बघू शकता, पूर्ण वातावरण म्हणजे इतकं खतरनाक आहे भावांनो ना.
तो हा अक्षय दिसतो ना, अक्षय एक के जगू भावानो, वन साइड माहिती होतं जंगलाबद्दल.
हा.
चला.
वन साइड भाई. आमचा गाईड म्हणजे तोच आहे, अक्षय शेठ आमचा.
नवनीतचं गाईड आमचं, नवनीतचं.
हा. हे भाई, आम्ही आलो भाई अजून वरती. अजून तर भरपूर चढायचं आहे. तर बघू शकता फालके शेठचा घाम आलाय.
हा आयुष्याची पायरी जेवढी चढला ना, तो आज डोंगर चढला भावा.
हा भाई, कधी चढलं नाही पण आता डोंगर चढायला लागलोय. आमच्या मागे पण पब्लिक भरपूर आहे भाई, येते भाई जॉगिंग साठी सकाळ सकाळ भाई. आम्ही पण आज आलोय. पलटण आमची पुढे आहे, आमचा गाईड पण पुढे आहे भाई. आम्ही चाललोय मागे मागे. कसं गाईडला पुढे जाऊन द्यावं लागतं ना.
हा, कारण आम्ही बॅक बेंच भाऊ.
चुकून चुकून जर बिबट्या वगैरे आला, त्याला पहिला खायला. आम्ही मागे काय भाई.
हरिओम ठसठस. दाबायला या.
तरी पण तो ऐकत नाही भाई.
जे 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 ब्लॉग व्हिडिओ बघतील त्यांनी प्लीज माझे पाय दाबायला.
हा भाई.
ऍड्रेस बायोमध्ये देतो.
हा. तुम्ही सांगतोय भाई, आमचा भाई व्हिडिओ काढला नाही तुम्ही माझा. आम्ही पण आलो पाहिजे. ए भाई, इकडे या रे सगळ्यांनी, या भाई आमच्या व्हिडिओ मध्ये. तर भाई भाई सांगू व्हिडिओ मध्ये घेत नाही मला.
आमचा गाईड नाही ना.
आमचा उमेश येते, आपला म्हणजे जवळचा माणूस काय.
हा, आई बाबा नंतर त्याच नंबर येतो.
हा, आई बाबा नंतर तोच आहे आपला. हा.
तर मित्रांनो, आता चढतोय वरती. तर भावांनो, बघू शकता तुम्ही, आमचं उमेश शेठ चढत आहे हळूहळू, कारण जाम पोरं थकलेत भावांनो, सगळेच थकलेत.
भावानं काही दाखवतो बरं का, रस्ते दाखवतो
तर भावांनो, तुम्ही बघू शकता, इतका व्ह्यू खतरनाक आहे.
तो लोकांनी फोटो काढलेला दाखवतो.
वर जसा वरती चढतोय तसा व्ह्यू एकदम खतरनाक दिसतोय भावांनो, एक नंबर भावांनो. बघू शकता तुम्ही, काय इतक्या वरती तर भाई घर बांधून लोक राहतात तरी पण भाई. आणि आमचं उमेश शेठ जरा माहिती देतोय आमचे फालकेला, इकडे तिकडे काय आहे ते सांगतोय आमच्या फालके शेठला.
भाई बघू शकता तुम्ही भाई, खतरनाक व्ह्यू आहे. आणि भाई तुम्हाला सांगतो, इतक्या वरती भाई डोंगरावरती तरी पण भावांनो लोक घर बांधून राहतात आणि शेती वगैरे पण करतात भावांनो. काय खतरनाक असेल ना भाई लाईफ म्हणजे एकदम खतरनाक. तर बघू शकता आपला ठाणे कसा दिसतोय आणि सकाळ सकाळचा व्ह्यू आहे भाई, धुकं धुकं आहे, बिल्डिंग वगैरे काही दिसत नाही जास्त. आणि भाई आपला सूर्य नमस्कार एकदम खतरनाक दिसतोय कडकमध्ये. आणि भाई काय तुम्हाला बोलू, म्हणजे इतका एक्सपिरियन्स आला ना भावांना आम्हाला का खतरनाक. तर भाई ते पब्लिक आहे आमची पूर्णपणे, तर बघू शकता मी दिसत असेल आमचा वैभव फलके.
हा, आमचा अक्षय गाईड इकडनं चला ना. ते माननीय अक्षय शेठ अरे इथं खाली उतरा. प्रोत्साहन दिला म्हणून आम्ही आज इथं आहे भाई डोंगरावरती. कधी यशाची पायरी चढलो नाही, पण अक्षय शेठमुळे आम्ही भाई डोंगर तरी चढलो आयुष्यात. काय बोलणार आता?
दाखव इकडे, झूम करीत झूम. तर भावांनो, हे जे दिसतंय तुम्हाला याला अमृत म्हणतात, अमृत. हे जर तुम्ही खाल्लं ना भावाला, तुम्ही ना तुम्ही म्हातारे काय म्हाताऱ्याच्या म्हातारे जर झाले ना तरी पण वन साईड दाखशाल काय. एकदा या डोंगरावर विजिट मारा, ॲड्रेस टाकतो बायोमध्ये, खाऊन घरी घेऊन जावा. मस्त अशी अं, कापायचं अर्ध, पाण्यात टाकायचं, मस्त असं गरम उकडून द्यायचं, पावर चुम्मा कांदा बिंदा टाकायचा टेस्ट बीस्टसाठी. तर एकदम वन साईड कांदा बिंदा अं, टोमॅटो टोमॅटो कापून टाका, लिंबू मारा, खाऊन टाका. चला चुम्मा.
आणि आपल्या फालके सरांनी भाई जी काय माहिती दिली ती भाई एकदम खरी आहे, ती त्याला पण नाही माहिती भाई, पण त्यांनी माहिती एकदम पॉवरफुल दिली भाई. तुम्ही ट्राय करा एकदा भावांनो, कसं खाऊन भाई खतरनाक. तर आमच्या सरांनी तुम्हाला माहिती दिलीच असेल. तर आम्ही चाललो आता परी परत खाली भावांनो, कारण भाई टाईम पण झालेला, लेट झाला भाई ना, तर जातो आता परत खाली भावांनो. कसं आहे ना, आम्हाला भाई सगळे सेकंडवाले शिपवाले आहेत, तर आम्हाला कामाला पण जावं लागेल. तर भावांनो आता भाई जातोय घरी मस्त भाई, पण मज्जा आली भाई. एक्सप्रेसमध्ये असं केलं ना भावांनो, पब्लिक पण फुल येते भाई भावांनो. सॅटर्डे संडे तर बोलतो गर्दीच असते भावांनो वरती डोंगरावरती, एकदम जॉगिंगसाठी लोके वगैरे येतात, फुल मज्जा होतात लोकं. काय सगळ्यात परत आपला गाईड गेला आणि बघू शकता आमची गँग आहे, इतके जण आम्ही आलेलो आहे फिरायला. आणि आपला कॅमेरामॅन सोबत फलकेश आहे सगळे. भावांनो थोडंच खाली गेलं तर भावांनो माहिती पडलं का भावांनो, ते व्ह्यू वगैरे कॅप्चर करायला भावांनो एक त्यांनी शिडीसारखं बनवलं, त्याच्यावरती बोल जाऊन बोलतो एक व्ह्यू करू, फोटो वगैरे शूट करू. आणि आम्ही चढालो वरती, तर भावांनो बघू शकता काय भारी आणि वरती वगैरे आलो, खतरनाक भाई व्ह्यू म्हणजे एक नंबर यायचा.
उधर खडा ना कोपरे पे.
तो भावांनो खतरनाक आहे भाई, एक नंबर म्हणजे खतरनाक, एक नंबर भाई, खतरनाक भाई.
हे जे आहे ना भावानो, हे ना हे दिसते ना तुम्हाला, हे एवढं हलते ना भाई, एवढं हलते ना भाई, जर पडलो ना डायरेक्ट याच्या सगळ्या हे सगळ्यांच्या बायका आहेत ना, मी तर सिंगल आहे भावानो, माझा काही इश्यू नाही.
रावस रावस हे बघ बाय
हे हे सगळ्यांच्या बाया आहेत ना बाया, डायरेक्ट विधवा जागेवर विधवा भावानो, जागे चला
विधवा भाई, याचं काय माहित नाही भाई. तो जातोय भाई आता खाली. हे परत आता भाई
हे हायदा हायदा निघला बॅक कॅमेरा नाही.
इथं भाई इथं आहे. आता बॅक कॅमेरा होत नाही ना भाई, असं टाकायला लागेल. जातोय भाई आता खाली.
भावांनो, झाडे झुडपातून जावं लागतं. आता मला पण जावंच लागेल भावांनो. आता घुसतो बाई झाडे झुडपातून आणि निघालो बाई या साईडने.
भावांनो, आम्ही बघितलं तुम्ही पूर्ण व्हिडिओ मध्ये, आम्ही भाई कोकणामध्ये डोंगरामध्ये गेलेलो. तर भाई इतका भाई इथं म्हणजे खतरनाक म्हणजे व्ह्यू वगैरे, सकाळ सकाळी जॉगिंग वगैरे एकदम खतरनाक झाले आमची आणि म्हणजे एक्सपिरियन्स म्हणजे एकदम खतरनाक आला आम्हाला. जर तुम्हाला भाई फिरायला असेल तर आमचा गाईड तुम्हाला माहिती आहे, अक्षय शेठ, तर तुम्ही भाई त्याची कॉन्टॅक्ट करा. मध्ये त्याचा नंबर देतो आणि भाई त्याला घेऊन जावा भाई. आणि घाणगा भाई त्याला नंबर घेऊन आणि फोन करून भाई शिव्या वगैरे देऊ नका, कारण आपला अक्षय शेठ आहे ना तो भाई. तर भावना आपला भाई फिरून वगैरे झालंय आणि आता सध्या मानपाड्यामध्ये ब्रिज खाली तेच व्हिडिओ बनवतोय. आता चाललंय घरी भाई, कारण कसं आहे, कामाला पण जावं लागेल ना. तर चला भावांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओ मध्ये भाई. कॅमेरामॅन सोबत वैभव फाळके.